सावंतवाडी शहरासह ऐन गणेशोत्सवात मुख्य रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांची मोठी गैरसोय होते. उत्सवासाठी शहरात येणाऱ्या भाविकांना आणि स्थानिकांना या खड्ड्यांमुळे नाहक मनस्ताप सहन करावा लागतो आहे. नगर परिषदेच्या कार्यालयासमोरच ही परिस्थिती असतानाही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. ऐन गणेशोत्सव काळात सावंतवाडी शहरात भाविकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अनेक चाकरमानी गावी आले, परंतु शहराच्या मुख्य रस्त्यावरच खड्डे पडल्यानं नाहक त्रास होतोय. लहान मोठे अपघात होण्याची शक्यता देखील वाढली आहे. पावसाचं पाणी साचून चिखल उडत असल्यानं या खड्ड्यांमुळे वाहन चालक आणि पादचारी दोघांनाही त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक नागरिकांनी या समस्येबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ठेकेदारानं बनवलेले रस्ते वर्षभरही टिकत नाही. निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे शहरात वारंवार ही परिस्थिती उद्भवते अशी प्रतिक्रिया उमटते. ऐन सणासुदीच्या काळात प्रशासनाकडून निष्काळजीपणाही होतोय. त्यामुळे तात्काळ या रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.